नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या चोवीस जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार. उद्या राज्यातील काही भागांमध्ये भयंकर ढगफुटी सदृश्य वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होणार आहे. तर काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या होणार आहे, असा इशारा आपल्या महाराष्ट्राचे हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांनी दिला आहे. तर काही भागात पावसाचे रेड आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा देण्यात आलेले आहे. तर काही भागात मोठी अतिवृष्टी या दरम्यान होईल. तर राज्यातील काही भागात मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया उद्या राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता कोकणातील काही भागात मोठी अतिवृष्टी राहील. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, दापोली, खेड, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण किनारपट्टीतल्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात सुद्धा आपल्याला मोठा पाऊस या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, चिखली, माजलगाव, नांदेड, बीड, लातूर, गेवराई, परळी, धाराशिव, सिल्लोड या सर्वत्र परिसरात उद्या मोठा पाऊस दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. या पावसामध्ये वादळी वाऱ्याचे प्रमाण थोडं जास्त राहू शकते, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, इस्लामपूर, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, विटा, जत, इंदापूर, अहिल्यानगर, सांगली या भागात ढगाळ वातावरणासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, जामनेर, चाळीसगाव, मनमाड, सिन्नर तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. विदर्भात देखील आपल्याला वातावरणात मोठा बदल झालेला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा, खामगाव, मूर्तिजापूर, पुसद, वाशिम, भंडारा, चंद्रपूर या सर्वत्र परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. मात्र गोंदिया, गडचिरोली, भंडारा या भागात ढगफुटी सदृश्य पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. तर ही होती मित्रांनो उद्याची पावसासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक देखील नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भागात पाऊस झाला आहे की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.